लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज दोन्हीपैकी योग्य काय? आजकालची तरुण पिढी इंटरनेटवर या प्रश्नाचं उत्तर शोधताना दिसतेय. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत या दोन्हींचे फायदे आणि नुकसान काय आहेत याविषयी. पण त्यापूर्वी दररोज नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारं घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजकाल लव्ह मॅरेज नंतर लिव्ह इनमध्ये राहण्याचा ट्रेंडही झपाट्यानं वाढत आहे. सोशल मीडियाच्या जमान्यात प्रेमात पडणं आणि ब्रेकअप होणं ही आता सामान्य बाब झाली आहे. आता मुलं मुली एकमेकांना न कळतही प्रेम करू शकतात, ते लिव्ह इन घरातही राहू शकतात आणि एकमेकांना ओळखू शकतात आणि नंतर लग्न करू शकतात. पण असं होत नाही. व्यावहारिक जीवन खूप वेगळं आहे. लग्न झाल्यावर एकच पत्नी ठेवणं ही सुसंस्कृत माणसाचं लक्षण आहे असं मानलं जातं. हिंदू धर्मात प्रेम विवाहाला गंधर्व विवाह म्हणतात, जो समाजात कधीच स्वीकारला गेला नाही. याशिवाय असुर विवाह, राक्षस विवाह, पैशाचा विवाह यांनाही समाजात मान्यता नव्हती. ब्रह्मविवाह, प्रजापत्य विवाह आणि देवविवाह समाजात मान्य झाले. प्रेमविवाह आजकाल प्रेम पूर्वीसारखी राहिलेलं नाहीये. आता आधुनिकतेच्या नावाखाली लिव्ह इन रिलेशनशिपसारख्या निषिद्ध विवाहांना प्रोत्साहन देणं म्हणजे विवाह संस्था नष्ट करणं आणि अशी अराजक परिस्थिती निर्माण करणं, ज्यामध्ये मुलींचेच सर्वाधिक नुकसान होतं हे दिसून येतं. आज विवाह वासनाप्रधान होतीये. पती पत्नीच्या निवडीत रंग, रूप, पेहराव यांच्या आकर्षकतेला प्राधान्य दिलं जाऊ लागलंय, तर दुसरीकडे वराचा दर्जा, संपत्ती, पगार इत्यादी बाबींचा विचार केला जातो. ही प्रवृत्ती अत्यंत दुर्दैवी आहे. लोकांच्या या विचारसरणीमुळे वैवाहिक जीवन आणि कुटुंब विस्कळीत होऊ लागलंय. लव्ह मॅरेज आणि लिव्ह इन रिलेशनशिप फोफावू लागले. त्याचे परिणामही वाईट आहेत. लग्नाचा संस्कार आता एक तडजोड बंधन आणि कायदेशीर व्याभिचार बनलाय, ज्याचा परिणाम घटस्फोट स्वरूपात दिसून येतो. अन्यथा वराच्या आईवडिलांना त्यांच्याच घरातून हकलून देण्याच्या कहाण्याही रूढ झाल्या. Arranged marriage. Hindu धर्मात अरेंज्ड मॅरेज देखील टप्प्याटप्प्यानं केलं जातं, ज्याचं पालन केल्यानंच विवाह यशस्वी होऊ शकतो. सर्वप्रथम दोन्ही बाजूचे लोक एकमेकांना भेटतात. जेव्हा दोन्ही पक्ष एकमेकांचं वागणं, कुटुंब इत्यादी समजून घेतात, तेव्हा मुलगा आणि मुलगीचं नातं जुळतं आणि नातं लग्नापर्यंत पोहोचतं. दोन्ही पक्षांच्या संमतीनं एकाच वर्गातील योग्य वराशी मुलीचा विवाह निश्चित करणं याला ब्रह्मविवाह म्हणतात. हे लग्न अयशस्वी होण्याची शक्यता खूपच कमी आहे. अरेंज्ड मॅरेज आणि लव्ह मॅरेजमधील फरक. अरेंज्ड मॅरेजमध्ये कुटुंबाचा पाठिंबा मिळतो, तर प्रेमविवाहात कुटुंब आणि समाजाच्या पाठिंब्याची खात्री नसते.
अरेंज्ड मॅरेजमध्ये कुटुंबातील आणि समाजातील सर्व लोक तुमच्या सुखदुःखात तुमच्यासोबत उभे राहू शकतात, तर प्रेमविवाहात याची खात्री नसते. अरेंज्ड मॅरेजमध्ये मुलगा आणि मुलगी एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घेण्याचा प्रयत्न करतात, जो एक चांगला अनुभव ठरू शकतो. तर प्रेमविवाहात एकमेकांचं वास्तव नंतरच उघड होतं, ते खरं चरित्र प्रकट होतं. अरेंज्ड मॅरेजमध्ये लग्न समारंभाचा आनंद लुटला जातो, ज्यामध्ये दोन्ही कुटुंबातील लोक सहभागी होतात, तर प्रेमविवाहात हे शक्य नसतं. प्रेमविवाहात मुलगा आणि मुलगी एकमेकांचा स्वभाव, कुटुंब, पार्श्वभूमी इत्यादी जाणून घेतात. जर हे खरं असेल तर ते दोघेही एकमेकांना कमी दुखावतात आणि एकमेकांच्या आवडीनिवडीची देखील काळजी घेतात. परंतु हे जुळवून घेतलेल्या विवाहात घडू शकतं किंवा नाही. प्रेमविवाहात अनेक वेळा मुलगा किंवा मुलगी एकमेकांशी खोटं बोलून किंवा आकर्षणामुळे नात्यात प्रवेश करतात, पण लग्न झाल्यानंतर हळूहळू नातं खट्टू होतं, त्याचा शेवट वाईट होतो. लव्ह मॅरेजमध्ये पती पत्नी एकमेकांचा आदर करू शकत नाहीत, जसे ते अरेंज्ड मॅरेजमध्ये करतात. प्रेमविवाहात मुलगा किंवा मुलगी एकमेकांच्या स्वातंत्र्याला महत्त्व देत असेल तर ते दीर्घकाळ टिकतं की नाही हे परस्पर विश्वासावर अवलंबून असतं. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.